नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये कोणकोणत्या भागात अवकाळी पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही मित्रांनो व्हिडिओला लाईक करत नाही, व्हिडिओला आत्ताच एक लाईक करा. चला तर सुरुवात करू. तर या ठिकाणी आपण विदर्भापासून पाहणार आहोत. तर आपण जसं की बघू शकता, नागपूर, अमरावती, अकोला, यवतमाळ, वाशिम, वर्धा या जिल्ह्यामध्ये मित्रांनो आज दुपारनंतर या ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा वादळी वाऱ्यासह तुरळक ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळणार आहे. अमरावती व अमरावतीच्या आसपासच्या परिसरामध्ये तसेच अकोट, अकोला या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर पावसाची शक्यताही पाहायला मिळत आहे मित्रांनो. तसेच यवतमाळ, वर्धा या ठिकाणी नागपूर, उमरेड, भंडारा, गोंदिया या भागामध्ये देखील आपल्याला तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळू शकतो. तसेच वाशिम, हिंगोली, पुसद, जिंतूर, रिसोड या भागामध्ये देखील दुपारनंतर या ठिकाणी तुरळक ठिकाणी आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे मित्रांनो. मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा विचार केला तर मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आपल्याला आज कोल्हापूर, सांगली, कराड, विटा या भागामध्ये दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील या ठिकाणी होऊ शकतो. तसेच बारामती, जेजुरी, पुणे, पंढरपूर, इंदापूर या ठिकाणी सोलापूर, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला दुपारनंतर हवामान हे ढगाळ पाहायला मिळते व तुरळक ठिकाणी भाग बदलत मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील होऊ शकतो. तसेच मित्रांनो नाशिक, मालेगाव या भागामध्ये देखील आपल्याला आज दुपारनंतर मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा तुरळक ठिकाणी पाहायला मिळू शकतो. मित्रांनो, जर आपण संपूर्ण राज्याचा एकंदरीत विचार केला तर विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र या संपूर्ण भागामध्ये आपल्याला आज देखील दुपारनंतर भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच पुढील चार ते पाच दिवस देखील हे वातावरण मित्रांनो कायम असणार आहे. या ठिकाणी पुढील पाच दिवस अवकाळी पावसाचा जोर हा कायम राहणार आहे. भाग बदलत या ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता आपल्याला पुढील पाच दिवस पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. अशाच प्रकारचे अपडेट आपण पावसासंदर्भातील घेऊन येत असतो. व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.